आज होऊन जाते आज. बुधवार आहे आपला.
जय जिजाऊ. आज संभाजी ब्रिगेड नांदेड जिल्ह्याच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयाला एक निवेदन आमच्या माध्यमातून देण्यात आलेलं आहे. गेल्या चार ते पाच दिवसापासून नांदेड जिल्हा व नांदेड जिल्ह्यातील परिसरातील पूर्ण तालुके असतील त्यामध्ये अतिवृष्टी जोरात झालेली आहे, पाऊस जोरात झालेला आहे आणि नदी नाल्यांना पूर आलेला आहे. त्या पुरामध्ये शेकडो हेक्टर, लाखो हेक्टर ही जमीन पाण्याखाली गेली आणि शेतकऱ्याचं अतोनात नुकसान झालेलं आहे. आणि त्या शेतकऱ्यांना त्यांचा अनुदान म्हणून हेक्टरी पन्नास हजार रुपये मिळावेत आणि शासनाने तात्काळ पंचनामे करावेत. ऑफलाईन ऑनलाईन कुठलीही आट न घालता सगळ्या अटी रद्द करून शासनाने तात्काळ शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजाराची मदत द्यावी आणि शेतकरी या आसमानी संकटांना आज शेतकरी खचून गेलेला आहे, त्यांना एक आधार द्यावा ही विनंती शासनाच्या दरबारात आज आम्ही संभाजी ब्रिगेड नांदेड जिल्ह्याच्या वतीने केलेली आहे. आणि येणाऱ्या काळात जर आमच्या मागण्या मान्य झाल्या नाही तर संभाजी ब्रिगेडच्या स्टाईलनं एक मोठं आंदोलन संभाजी ब्रिगेड हातात घेईल, हीच विनंती आज जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये केलेली आहे.